श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, मंगळवार दिनांक अठरा जून रोजी निर्जला एकादशी आहे. भगवान शिवाजवळ जाऊन निवेदन केले होते ती होती निर्जला. त्याच एकादशीपैकी निर्जला एकादशी आहे. वर्षातून एकूण एकादशी किती येतात तर सव्वीस. त्याच एकादशीचे आज आपण शिवपुराण कथेतील महत्त्व आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी आपल्याला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. पण त्याआधी आपण मंत्रपुष्पांजली पाहणार आहोत. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान शंभु मंगलं ऋषभध्वजं मंगलं पार्वती नाथो मंगलाय तनोहरा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मैत्रिणींनो, हे रोज मंत्र तुम्ही पण म्हणा आणि मुलांनाही शिकवा. या चमत्कारिक मंत्रा वाचून शिवकथा, कुठलीही कथा असो, व्रत असो, पूजा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे कुठलीही कथा वाचण्याच्या अगोदर किंवा कथा वाचल्यानंतर हा मंत्र म्हणावा. रोज कथा वाचणे होत नसेल तर रोज हा मंत्र स्वतः म्हणून मुलांना आणि घरच्यांनाही शिकवावा. तसेच देवपूजा झाल्यानंतर रोज हा मंत्र म्हणावा. भगवान शिवाजवळ जाऊन निवेदन केले होते ती होती निर्जला. म्हणून शिवपुराणात असे म्हटले आहे की सर्व एकादशीत निर्जला एकादशीला जास्त महत्त्व आहे असे शास्त्रातही सांगितले आहे. पण हिंदू धर्मात त्रि तीन व्रताचे असे महत्त्व सांगितले आहे, त्या व्रताचे पुण्य समाप्त होत नाही, त्या व्रताची पुण्य प्रबलता वाढत जाते. तर त्यापैकी तीन, एक एकादशी, दोन प्रदोष, तीन शिवरात्री. निर्जला एकादशी दिवशीचे महत्त्व शिवपुराण कथेत, स्कंदपुराण कथेत असे म्हटले आहे. वर्षभराची एकादशी करा अगर नाही करा, पण निर्जला एकादशी दिवशी आपण कृष्णाला, श्रीहरी विष्णूला तुळस नक्की समर्पित करावी. निर्जला एकादशी दिवशीची जी तुळस तुमच्या घरातील लड्डू गोपाळ, बाळगोपाळ, श्रीहरी विष्णू यांना समर्पित केलेली आहे ती तुळस तुमच्या घरात एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, म्हणजे जास्त कष्टी आहे, सर शरीरात आजार आहे, तणावग्रस्त आहे, एक आजार झाला की दुसरा आजार उद्भवतो, तसेच त्याला पाच मिनिटसुद्धा चालणं होत नाही, थोड्या अंतरावर चालून जाणं जमत नसेल तर कृष्णाच्या चरणावरची, श्रीहरिविष्णूच्या चरणावरची थोडीशी तुळस ज्या व्यक्तीला आजार आहे त्याला खायला द्या. मग बघा अर्धा तास पंधरा मिनिटात फक्त वाट बघा, त्याच्या आरोग्यात फरक जाणवेल. आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण अखंड तोंडात ठेवावे, कारण निर्जला अशी एकादशी आहे की जगातील देवाजवळ जाऊन तिने पृथ्वी तलावावरील मनुष्यासाठी प्रार्थना केली, जगाच्या कल्याणासाठी विनंती केली. ज्या ज्या महिला पुरुष निर्जला एकादशी करतात त्यांनी मनापासून एका स्कंदपुराण हे सांगत आहे की निर्जला एकादशीची कथा ऐकली तर सव्वीस एकादशी करण्याची गरज पडत नाही. खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा भगवान विष्णूने एकादशीला विचारलं की एकादशी माग तुला काय पाहिजे आहे? तेव्हा एकादशी म्हणाली, नाथ प्रभू, मला असा आशीर्वाद द्या, असा वर द्या की मृत्यूलोकात जो मनुष्य म्हणजे जगात जो कोणी माझे व्रत करतो, मनोभावे पाळतो, मग तो समुद्रात असो, जमिनीवर असो वा हवेत असो किंवा सांसारिक माणसाने माझे एकादशीचे व्रत मनोभावे केले तर त्याला भरपूर अन्न, सुख, समृद्धी, ऐश्वर्य व वैभव प्राप्त होऊ होऊ द्या आणि तो आत्मा सदैव सुखी राहू द्या, त्याला कधीही नरकात जावे लागू नये. त्यावेळी एखाद्या व्यक्तीला वैकुंठ म्हणजे मृत्यूवास झाला आणि यमलोकातून यमदूत व्रत केलेल्या मनुष्याचा आत्मा बंदी बनवून घेऊन जातील, तेव्हा त्या आत्म्याचा मी हात पकडून त्या मृत्यूलोकातून सर्व नरकातून तुमच्या स्वर्गात घेऊन येईल, असा वर द्या, आशीर्वाद द्या. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे एकादशी निर्जला एकादशी दिवशी आणि अन्य एकादशी दिवशी अन्नाचा त्याग करेल, व्रत करेल. अन्नाचा त्याग म्हणजे अन्नात एकादशी दिवशी पाप पुरुष राहतो, म्हणून अन्नाचा त्याग करेल, मनोभावे व्रत करेल त्या मनुष्याला मी काही इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण होईल, सफल होईल आणि माझ्या स्वर्गात त्याला सदैव जागा मिळेल, असे म्हणून श्रीहरी विष्णू एकादशीला तथास्तु असे म्हणतात. ही झाली एकादशी जन्माची कथा. आता आपण एकादशी दिवशीचे उपाय पाहणार आहोत. तर हे प्र उपाय खूप प्रभावशाली आणि महत्त्वाचे आहेत. तर आपल्याला हे उपाय एकादशी दिवशीच करायचे आहेत. तर नंबर एक, एकादशी दिवशी ज्या वेळेस भगवान शिवाला आपण जल समर्पित करतो तेव्हा तीन वेळा मुखातून मोठ्याने स्वधा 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 असे म्हणायचे आहे किंवा स्वधा स्तोत्राचा पाठ म्हणजे बारा श्लोक आहेत तर ते म्हणावा. ज्या काही व्यक्तीला पैशाची अडचण आहे किंवा पैसा घरात टिकत नसेल, येत नसेल तर टिकून राहण्यासाठी हा मंत्र म्हणावा. घरात सदैव लक्ष्मी नांदते आणि सकारात्मक ऊर्जा राहते. नंबर दोन, शिवपुराण कथा सांगते. एकादशी दिवशी गंगाजलात सात बेलपत्र टाकून नंदेश्वर भगवान म्हणजे भगवान शंकराच्या समोर नंदी महाराज आहेत, त्यांच्या चरणावर ओम नमः शिवाय स्मरण करून गंगाजल समर्पित करून शिवलिंगावरती सात बेलपत्र समर्पित करा. तर ज्याच्या घरात वैभव ऐश्वर्य टिकत नाही तर येण्यासाठी मार्ग मोकळे होतात, लक्ष्मी माता स्थिर राहते. जे की खूप पैसा घरात येतो पण पोलीस केस, डॉक्टर, ॲक्सिडेंट, व्यसन यात खर्च होतो, पैसा खूप येतात पण तो टिकत नाही. तर हा उपाय आवर्जून करा. हा उपाय आपल्याला एकादशी दिवशीच करायचा आहे. तर नंबर तीन, ज्या व्यक्तीला नोकरी लागत नाही, प्रत्येक ठिकाणी इंटरव्ह्यू दिल्या पण नोकरी लागत नाही, व्यापार चालत नाही, व्यवसाय स्थिर आहे, त्या व्यक्तीने एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णू गोपाल कृष्ण यांच्या मंदिरात एक लोटा भरून जल आणि त्यात अकरा तुळशीची पाने टाकून ते पात्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः बोलून थोड्या वेळ ते पात्र तिथेच ठेवावे. नंतर मंदिरातून ते पात्र उचलून एखाद्या कोणत्याही वृक्षाखाली समर्पित करावे. पण हे आपल्याला मनोभावे आणि मनापासून प्रार्थना करून करायचे आहे. मग जॉब, सर्व्हिस, नोकरी, व्यवसायात, व्यापारात सफलता मिळते. कुठलेही काम मनाने, प्रसन्नतेने आणि मनोभावे श्रद्धेने केले तर ते नक्की पूर्ण होते. नंबर चार, दशमी, एकादशी, द्वादशी या तीन तिथीला एका रोटीत म्हणजे चपाती.